दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आम्ही ह्या दोन नराधमांच्या विरुद्धात हे जे मुलींवर, छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार करतात, त्यांच्या क्लासेसच्या नावाखाली ह्यांचे जे नग्न व्हिडिओ काढले जातात, त्यांच्या नको त्या तिथे त्या शरीराला हात लावले जातात आणि ह्या मुली आपलं शिक्षण बंद होईल त्या भीतीने घरी पालकांना पण सांगत नाहीत, पण ह्या मुलीने डेअरिंग करून ते सांगितलेलं आहे आणि तिला पाठिंबा म्हणून आम्ही सर्व सामाजिक संघटनेतल्या लोकांनी आम्ही बीड बंद तर करणार आहोत.
जोपर्यंत दोन दिवसाचा आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे, त्यामध्ये जर त्यांनी आरोपींना अटक केली, हे जे दोन शैक्षणिक माफिया आहेत पवार आणि खटावकर यांना जर अटक केली नाही तरचा विषय तो. आणि आतापर्यंत पोलीस प्रशासनाने तो गुन्हा दाखल केला आहे कुठल्याही राजकीय दबावाला न बळी पडता, आणि त्यामुळेच आज आम्ही सर्व संघटना सर्व पक्षी एकत्र आलो. आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही दोन दिवसामध्ये असा विश्वास तर ठेवलेला आहे, जर नाहीच झालं तर मग मात्र हे तीव्रतेचं आंदोलन होईल. मग ते पुढचं नियोजन आम्ही तसं त्या पद्धतीने करू, पण बीड जिल्हा बंदची हाक केलेली आहे.
उमा किरण शैक्षणिक संकुल या ठिकाणी विद्यार्थिनीवर जो अत्याचार केला त्याच्या निषेधार्थ विजय पवार व प्रशांत खटावकर यांच्या अटकेच्या मागणीसाठी आज संपूर्णतः बीड जिल्हा शैक्षणिक बंद आहे. आणि शैक्षणिक बंद झाल्यानंतर आज आम्ही सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व संघटनेच्या वतीनं पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन पोलीस प्रशासनाला एक अल्टिमेटम दिलाय की त्या दोन्हीही नराधमांना जर अटक नाही झाली तर सोमवारी आम्ही बीड बंदची हाक दिलेली.